आदिशक्ती आदिमाया नऊ रात्रींचा सोहळा. आदिशक्ती आदिमाया नऊ रात्रींचा सोहळा. अश्विन शुद्ध प्रतिपदेला 9 दिवसांच्या 9 माळा. अश्विन शुद्ध प्रतिपदेला 9 दिवसांच्या 9 माळा. श्वेतवस्त्र ल्याली शैलपुत्री शक्तिशांतीची प्रतीक. श्वेतवस्त्र ल्याली शैलपुत्री शक्तिशांतीची प्रतीक. तप आचरिता मातेचे दूर होईल सारे पातक. तप आचरिता मातेचे दूर होईल सारे पातक. देवी ब्रह्मचारिणी संगे दुसरी माळ सजवूया. देवी ब्रह्मचारिणी संगे दुसरी माळ सजवूया. अनंत चेतना अनुभवनी मन सामर्थ्य वाढवूया. अनंत चेतना अनुभवनी मन सामर्थ्य वाढवूया. चंद्रघंटेची माळ तिसरी, घंटे सममाथी चंद्रकोर. चंद्रघंटेची माळ तिसरी.